मी विद्वान पण नाही आणि इंजिनियर पण नाही. मी सेकंड क्लासमध्ये पास झालो होतो मॅट्रिक. अनेक लोकांचा गैरसमज आहे की मी इंजिनियर आहे, कारण 7 वर्ल्ड रेकॉर्ड झाले आणि आतापर्यंत मला 11 डॉक्टरेट्स मिळाल्या, डिलीट मिळाल्या. पण मी माझ्या नावामागे डॉक्टर नितीन गडकरी असं लिहित नाही, कारण मी जेव्हा मॅट्रिक पास झालो त्याला मला 52% मार्क मिळाले आणि सायन्स ग्रुपमध्ये 49.26% मिळाले आणि त्यामुळे मी प्रोफेशनल कॉलेजच्या ॲडमिशन करता अपात्र ठरलो. त्यामुळे मी इंजिनियर नाही होऊ शकलो. त्यामुळे पहिली गोष्ट, यशाचा आणि डिग्रीचा संबंध आहे आणि नाही. अनेक डॉक्टर गोल्ड मेडलिस्ट आहेत, पण त्यांना दवाखाना जास्त चालत नाही. आणि जे तीन तीनदा नापास होतात ते लिडिंग डॉक्टर झाले आहेत. जीवनाचं यश केवळ ज्ञानामध्ये नाही आहे. ज्ञान आवश्यक आहे, नॉलेज ही पॉवर आहे, शक्ती आहे. Innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. त्यामुळे ज्ञान मिळवणं आवश्यक आहे, पण ज्ञानाबरोबर कौशल्य, स्किल हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. मी मुंबईमध्ये एका ताज लँडसाईन म्हणून एक मोठं हॉटेल आहे, तिथे जातो. तिथे एक शेफ आहे चायनीज रेस्टॉरंटला, डेव्हिड नावाचा. तर त्याचा चांगला हे करतो त्याचे पदार्थ. तर मी त्याला एकदा विचारलं, डेव्हिड आप कहाँ से हो? मी इंग्लिशमध्ये विचारलं. तो बोला, मैं हांगकांग से हूँ. बोला, यहाँ कहाँ रहते हो? बोले, होटल में ऊपर कमरा मिला, वहीं रहता हूँ. बोला, आपको तनख्वाह कितना मिलता है? बोले, ज़्यादा नहीं मिलता साहब, बोले बहुत कम है. बोला, कितना है? बोले, 15 लाख रुपए महीना मिलता है. आता मी मोहिनी हेडाऊंना विचारत नाही की तुमचा सॅलरी किती आहे. <laughs> म्हणजे आपल्या देशात 2-2.5 लाखाच्या वरती सॅलरी नाही कोणाला, आणि त्याला 15 लाख. आणि काय तर भाज्या इकडनं तिकडल्या फिरवतो आणि घेऊन येतो. तुम्ही म्हणाले कशा करता एवढा पगार आहे? हे तर स्किल्ड आहे. मेहंदी कशी रंगवायची, कपडे कसे शिवायचे, केस कसे कापायचे, याच्या आपल्या नागपूरला आमची एक इथे भूता दरवाजाला एक धोटे नावाची मुलगी आहे. आम्ही ते खासदार सांस्कृतिक महोत्सवात नागपुरात 49,000 महिलांना मेहंदी काढली. 750 मुली होत्या आणि 100 रुपये त्याचा चार्ज होता. 20 रुपये त्यांनी दिले, 80 रुपये आम्ही दिले. आणि त्या मुली आता आजकाल काही त्यातल्या कलकत्ता, मुंबई, दिल्लीला विमानाने जातात मेहंदी काढायला. आता मी तुम्हाला प्रश्न विचारत नाही, तुमच्यापैकी या सगळ्या मुली ब्युटी पार्लरमध्ये किती जातात? हा, खोटं बोलता तुम्ही. इथे तर गल्ली गल्लीमध्ये हेमामालिनी आहे. <laughs> आजकाल मोठ्या प्रमाणावर beauty parlour, hair cutting salon लोक जातात. हा एक मोठा व्यवसाय यांनी सांगितलं आता. त्यामुळे कौशल्य, ज्ञान या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत आणि व्यक्ती म्हणून जीवन मूल्य महत्वाची आहेत, संस्कार महत्वाचे आहेत. आणि या देशामध्ये आपल्याला जर विकास करायचा असेल तर जे आपल्यासारखे छोटे छोटे व्यक्ती आहेत त्यांच्यावर उत्तम संस्कार करून त्यांना उत्तम नागरिक करणं, त्या नागरिकाच्या मार्फतच कर्तृत्व, नेतृत्व सगळं येणार आहे. आणि ज्या समाजामध्ये उत्तम नागरिक असतील त्या राष्ट्र प्रगती आणि विकास करणार आहे. त्यामुळे परिवर्तनाचा केंद्रबिंदू व्यक्ती आहे. तुम्ही प्रत्येक जण आहात. आणि त्यामुळे पहिल्यांदा पंडित जवाहरलाल नेहरू असं म्हणायचं आहे की आपल्या देशात जेवढी माणसं आहेत तेवढी प्रश्न आहेत. India is not a nation, it is a population. आणि त्यामुळे पहिली गोष्ट आपण ठरवली पाहिजे की मी देशासमोर आणि समाजासमोर प्रश्न म्हणून राहणार नाही. आता तुम्ही चॉकलेट खाल्लं, कागद फेकला, तुम्ही दुबईला जाल, आपण चॉकलेट खाल्लं की आपण कागद आपल्या खिशात टाकतो. आणि आपल्याकडे कसं आहे, मी निवडणुकीमध्ये प्रचाराला गेलो, गल्लीतून जात होतो, तर ते सकाळ सकाळी बाई आपले केस विणत होती, तिने बुचका काढला आणि फेकला, माझ्या अंगावर पडला. म्हणलं हे कोणतं स्वागत आहे? मी वरती पाहिलं <laughs> तेव्हा लक्षात आलं, न कळत जी बाई आपले केस विंचरत होती तिने जो बुचका काढला तिला काय माहित खाली कोण आहे, तिने फेकला खाली. म्हणजे स्वच्छता दुसऱ्याला सांगून नाही होत, स्वच्छता स्वतःच्या जीवनामध्ये आचरण करून येणार आहे. जीवन मूल्य जे आहेत ते मूल्य कोणते आहेत तुम्हाला माहिती आहे.
विद्यार्थी परिषदेमध्ये तुम्हाला कार्यकर्ता म्हणून तुमचा संस्कार करत असताना चांगल्या कार्यकर्त्याची लक्षणं कोणती आहे, चांगल्या व्यक्तित्वाची लक्षणं कोणती आहे, त्यात कोणते गुण असले पाहिजे याचं वर्णन होतं. पण आपण जेव्हा कार्यकर्त्याला गुणदोषाची स्वीकारतो तेव्हा 4-5 वर्षाच्या अनुभवामध्ये त्या कार्यकर्त्याचे गुण किती वाढल्यात आणि दोष किती कमी झालेले आहे हेचं मूल्यांकन हे खऱ्या अर्थाने विद्यार्थी परिषदेच्या यशाचं गमक आहे. आणि म्हणून जे लोक विद्यार्थी परिषदेत काम करताना काही ना काही शिकतात आणि पुढे जाऊन समाजात उत्तम काम करतात ते समाजाकरता उपयोगी ठरतात. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण आपला विचार आहे की आपण राष्ट्रवादी विचाराचे आहोत. राष्ट्र सर्वोपरी आहे. हम दो चार रहे न रहे तेरा वैभव अमर रहे ना, आपण गीत म्हणतो, पण आपलं आपल्या देशावर किती प्रेम आहे, आपण कसं वागतो, आपलं चाल चलन व्यवहार चरित्र कसं आहे. एकाने चारित्र्याची सुंदर व्याख्या केली आहे, Character is a one's behaviour in the dark. माणसातलं जे अंधारातलं जे वर्तन असतं ते त्याचं चरित्र आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्व, गुणवत्ता ही विकसित करून आपल्याला उत्तम नागरिक तयार करणं, उत्तम नेतृत्वाच्या रूपाने तयार करणं ही व्यक्ती निर्माणाची प्रोसेस म्हणजे विद्यार्थी परिषद आहे. आणि त्यामुळे प्रत्येक स्टेशनवर प्रत्येक वेळा कार्यकर्ते येतात, कार्यकर्ते जातात, कार्यकर्ते येतात, कार्यकर्ते जातात. एक काळ मी पण तुमच्यासारखाच असाच खाली बसून ऐकत होतो. आता मी विद्यार्थी परिषद नाही का, माझं वय राहिलं नाही, त्यामुळे तुम्ही पण करता करता तुमच्यातून कोणी अजून कमिशनर होईल, कोणी MLA officer होईल, कोणी उद्योगपती होईल, कोणी साहित्यिक होईल, कोणी कवी होईल, कोणी क्रिकेटियर होईल. आपण निर्णय क्षेत्रात जाऊन काम करणार आहोत, पण त्या क्षेत्रात जाणारा एक उत्तम नागरिक आपण कसं राहू हे जे काही आपण शिकूया. मी एक गोष्ट नेहमी सांगतो की गुणवत्तेवर कोणाचं पेटंट रजिस्टर झालेलं नाही. तुम्ही जे एवढे मुलं बसल्यात ना, तुमच्यामध्ये खूप चांगले गुण आहेत, खरोखर मनापासून सांगतो. मी एकदा सांगितलं की मी जेव्हा दिल्लीत गेलो तर प्रत्येक माणसापासून काही शिकायला मिळतं. तर मी सांगितलं की ज्या माणसांना दुरून मी खूप मोठं समजत होतो त्यांच्या जवळ गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी त्यांना जेवढं मोठं समजत होतो तेवढे ते मोठे नाहीत, ते बरेच लहान आहेत. पण दुरून मी ज्यांना खूप लहान समजत होतो त्यांच्या जवळ गेल्यानंतर मला लक्षात आलं की ती लहान नाही आहेत, ती खूप मोठी आहेत आणि त्यांच्यापासून बरंच काही शिकण्यासारखं आहे.
मी एक 4-5 दिवसापूर्वी अमिताभ बच्चन आणि मी बरोबर होतो. आम्ही स्टेजवर बसलो होतो. 7-8 पार्टमध्ये रोड सेफ्टीचा कार्यक्रम होता. तर स्वाभाविकपणे स्टेजवर यायचे लोक. एक मुलगा आला. तर मी समजलो या मुलाकरता मी उभं राहायची काय गरज आहे. मी थोडा खाली बसलो. अमिताभ बच्चन उठून उभे राहिले. कारण प्रत्येक स्टेजवर येणारा छोटा मोठा कोणी असेल त्याचं उभं राहून त्यांनी नम्रतापूर्वक स्वागत केलं, एकालाही सोडलं नाही. हा त्यांचा नम्रतेचा गुण मला बघायला मिळाला. मी रतन टाटांचा खूप जवळचा मित्र होतो आणि एकदा रतन टाटांना घेऊन मी नागपूरला आलो आणि मी त्यांना विमानातून उतरल्याबरोबर त्यांची बॅग होती, मी लगेच आमच्या अरे बॅग पकड, नो नो नितीन, मैं मेरी बॅग मैं पकडूंगा. आपली बॅग त्यांनी कोणाच्या हातात नाही दिली. आणि माझा ॲक्सिडेंट झाला जेव्हा मला भेटायला ते मलबार हिलला आले, त्यांनी फोन केला की मी तुझं घर विसरलो. तर मी म्हटलं एक काम करो, आपके ड्रायव्हर को फोन दो. तो मेरे पास ड्राइवर नहीं है नितिन. बोले कौन गाड़ी चला रहा है? बोले मैं ही चला रहा हूँ. बोले आपके पास ड्रायव्हर नहीं? बोले नहीं. मग मी त्यांना घराचा पत्ता सांगितला. म्हणजे एवढा मोठा माणूस किती नम्र, किती शालीन, किती सहज. नाही तर आपल्याकडे थोडंसं काय आलं की साला मैं तो साहब बन गया, साहब बन के कैसा तन गया, ये रूप मेरा देखो. लगेच तो 4 वेळा. म्हणजे ज्ञान, सत्ता, संपत्ती आणि सौंदर्य हे नश्वर आहे. हे कायम राहणार नाही आहे, हे येणार आहे आणि जाणार आहे. पण हे जे काही आहे त्याबरोबरची नम्रता ही वेगळी आहे. आज दत्ताजींच्या बद्दलची आपण फिल्म बघितली, आपल्यापैकी अनेक लोकांनी दत्ताजींना बघितलं नसेल. दत्ताजींचं हृदय आई वडिलांसारखं होतं. आमच्या हातून बऱ्याच गोष्टी चुकीच्या घडायच्या, तेव्हा आम्हाला पोटाशी घेऊन ते सांगायचे हे चूक आहे, करणं बरोबर नाही, असं पुन्हा करू नका. पण दत्ताजीकडे गेल्यानंतर गळ्यात असा हात घालून प्रेमाने आमच्याशी प्रेम करून ते बोलायचे, सगळ्यांवर प्रेम करायचे. हा त्यांच्या स्वभावाची विशेषता होती. या छोट्या छोट्या गोष्टी आपण शिकतो आहोत का?
5-6 वर्षाच्या अनुभवातून आपलं व्यक्तिमत्व किती परिपूर्ण झालं आहे आणि त्यातून आपण किती प्रमाणामध्ये या चांगल्या गोष्टी शिकलो याचा हिशोब तुम्ही जरूर लावा, नाहीतर रबचं फेअर करण्यामध्ये काही अर्थ नाही. तुम्हाला जर काही असामान्य करायचं असेल तर तुम्हाला तुमची गुणवत्ता वाढवावी लागते. दोन रेषा आहे, एक तुमची आहे आणि एक दुसऱ्याची आहे. तुमची रेषा मोठी करण्याचे दोन मार्ग आहेत. एक तर दुसऱ्याची रेषा पुसण्याचं काम करा किंवा स्वतःची रेषा मोठं करण्याचं काम करा. मी तुम्हाला सुचवेन, दुसऱ्याची रेषा पुसण्याच्या फंदात पडू नका, आपली रेषा मोठी करा. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत जीवनामध्ये, या माणसाचं व्यक्तिमत्व बनवतात आणि हे व्यक्ती निर्माणाचं कार्य ही विद्यार्थी परिषदेची विशेषता आहे. आणि म्हणून राष्ट्रीय पुनर्निर्माणाच्या व्यापक संदर्भामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन करत असताना सामाजिक समता आणि आर्थिक समता समाजात प्रस्थापित झाली पाहिजे. हा माणूस आपल्या जातीनी, धर्मानी, पंथानी, सेक्सनी मोठा नाही, तर समाजातला माणूस हा आपल्या गुणवत्तेने मोठा आहे. त्याची जात कोणतीही असो, हे बोलण्यातून नाही, हे व्यवहारातून वागलं पाहिजे. कार्यकर्ता हा परिवार आहे, हे भाषणात सांगणं सोपी आहे, पण कार्यकर्त्याच्या सुखदुःखाशी समरस होणं किंवा माझ्या परिवारातलं असं समजून वागणं, तेव्हा खऱ्या अर्थाने कार्यकर्ता परिवार आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून आज या सगळ्यांच्या जीवनामध्ये जे यशस्वी झाले याचं कारण त्यांची गुणवत्ता. आणि या गुणवत्तेमध्ये तुम्हाला ज्ञान आवश्यक आहे, कौशल्य आवश्यक आहे, पण तुमचं चाल चलन व्यवहार चरित्र देखील तेवढंच आवश्यक आहे. उत्तम बोलता आलं पाहिजे, तर अध्ययन केलं पाहिजे आणि अनेक क्षेत्रामध्ये आपण समाजाकरता काही करू शकलो पाहिजे, देशाकरता काही करू शकलो पाहिजे, ही भावना मनात असली पाहिजे. एका हिंदीच्या कवीने सुंदर कविता लिहिली आहे की वही मनुष्य है कि जो मनुष्य के लिए मरे, वही मनुष्य है कि जो मनुष्य के लिए मरे, यही पशु प्रवृत्ति है कि आप आप ही चरे, वही मनुष्य है कि जो मनुष्य के लिए मरे. आपण तुकाराम महाराजांचं स्मरण करतो की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
We need to understand की लेटर आणि spirit, spirit behind the letters आपल्याला समजून घेतलं पाहिजे. मी आणि देवेंद्रजी आत्ता लॉ कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये होतो, तेव्हा नागपूर विद्यापीठाचं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलेलं एक सुंदर गीत होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. तर मी त्यांना सांगितलं की जेवढं जेवढं तुकडोजी महाराजांनी या गीतात सांगितलं आहे तेच बाबासाहेबांच्या संविधानाचा भाग आहे. आणि म्हणून आपल्याला शब्दातून, ऐकण्यामधून काही चांगल्या गोष्टी चांगल्या चित्रपटातून खूप शिकायला मिळतं. तुम्ही आनंद नावाचा पिक्चर नसेल बघितला. अमिताभ बच्चन आणि राजेश खन्नाचा आमच्या काळात एक आनंद नावाचा पिक्चर होता. त्या आनंदला कॅन्सर होतो आणि त्याचा 6 महिन्यात मृत्यू होणार असतो. सगळे लोक चिंतित होतात, सगळे अस्वस्थ होतात, पण त्या 6 महिन्यात मात्र सगळ्यांना आनंद देत असतो आणि आनंदाने वागत असतो, असं त्या चित्रपटाचं कथानक होतं. ऋषिकेश मुखर्जी नावाचे मोठे डायरेक्टर आहेत, त्यांचं ते चित्रपट होता. त्यांनी एक फिलॉसॉफी शिकवली की जीवनामध्ये सुखदुःख राहणारच, कधी उजेड आहे, कधी प्रकाश आहे, कधी अंधार आहे, कधी जय विजय आहे, कधी पराजय आहे, कधी समाधान आहे, कधी नाराजी आहे. त्यामुळे जीवनामध्ये सगळं होणार आहे, पण जीवनामधल्या सगळ्या गोष्टी पचवून मी आनंदाने जगीन आणि चालत राहीन, स्वतः आनंदी राहीन आणि दुसऱ्यांना आनंदी ठेवीन, हा संदेश त्यांनी आनंद चित्रपटातून दिला. आणि म्हणून फिलॉसॉफी, विचारधारा खूप महत्वाची आहे. राष्ट्राकरता, समाजाकरता, गरीब माणसाकरता माझ्या जीवनामध्ये मी काय करू शकतो. आपल्यातले काही लोक कदाचित प्रचारक निघतील, पूर्णवेळ कार्यकर्ते निघतील, पण सगळेच निघत नाहीत. काही लोकांवर परिवाराची जबाबदारी राहील. पण जे काही आपण शिकलेलो आहोत त्याचा उपयोग करून आपण व्यक्तिगत जीवनात, सामाजिक जीवनात, राष्ट्रीय जीवनात, राजकीय जीवनात या सगळ्या गुणवत्तेची पुंजी आपल्याबरोबर घेऊन जर गेलो तर लोकांमध्ये आपोआप आपल्याला मान, प्रतिष्ठा आणि सन्मान मिळेल. आणि त्यामुळे विद्यार्थी परिषदेचं उद्दिष्ट हे आहे की राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. हे राष्ट्र सुखी व्हावं, समृद्ध व्हावं, संपन्न व्हावं, शक्तिशाली व्हावं, गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण व्हावं, प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार आहे, त्या अधिकाराचं रक्षण व्हावं, fundamental right, freedom of speech, जात, पंथ, धर्म, भाषेच्या आधारावर कोणाला डिस्क्रिमिनेशन व्हायला नको, सगळ्यांबरोबर सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय झाला पाहिजे, कोणी गरीब राहायला नाही पाहिजे, आम्ही एक सुखी, समृद्ध आणि संपन्न समाज झालो पाहिजे. याला आजकाल जागतिक भाषेवर एक शब्द आलाय, डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स, म्हणजे सुखांक.
आपल्या जीवनामध्ये आपला सुखांक तर आपल्याला मेंटेन करायचाच आहे, पण आपल्या जीवनात सुखाचा आनंद घेत असताना आपण आपल्याबरोबरच्या शोषित पीडित लोकांच्या जीवनाचाही सुखांक जर वाढवू शकलो तर ते वाढवण्याचा प्रयत्न करणं हा सामाजिक जबाबदारीचा, सामाजिक संवेदनशीलतेचे जे मूल्य आहे हे आपल्या कार्यकर्त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून कुठेतरी गडचिरोली जिल्ह्यातल्या आदिवासी भागामध्ये सुनीलजी काम करतात. मी गेल्या लक्ष्मणराव मानकर आमचे खासदार होते भंडाऱ्याचे, त्यांचा मृत्यू होऊन आता 26 वर्ष झाले. आम्ही 1400 एकल विद्यालय चालवतो. दरवर्षी 1600 शिक्षकांचा इथे 4 दिवस वर्ग होतो आणि त्या गडचिरोली जिल्ह्यातल्या किंवा विदर्भातल्या आदिवासी क्षेत्रात तिथल्या तरुण मुलांचं, मुलींचं जीवन कसं बदलवता येईल याकरता प्रयत्न करतो. आपल्या विद्यार्थी परिषद कार्यकर्ता सुनील देशपांडे, त्याचं निधन झालं कोविडच्या काळात. त्याची पत्नी आता अनुपमा देशपांडे ते काम मेळघाटमध्ये करतात आणि त्या ठिकाणी त्यांची लोकांची सेवा करतात, त्यांना रोजगार निर्माण करतात, बांबूपासून अनेक वस्तू तयार करतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून विद्यार्थी परिषदेच्या या अनुभव घेऊन आपल्या समाजामध्ये, आपल्या समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये जाऊन आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं पाहिजे. त्याकरता जे गुणवत्ता आहे, जे संस्कार आहेत, नक्की या काळात तुम्हाला मिळतील. अनेक जुन्या कार्यकर्त्यांचे आदर्श बघायला मिळतील. आणि आपण नेहमी म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. जर तुम्ही सगळ्यांनी ठरवलं तर तुमचं व्यक्तिगत जीवनातही तुम्ही यशस्वी व्हाल आणि सामाजिक, राजकीय आणि राष्ट्रीय जीवनात देखील तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. तुमच्या उज्ज्वल भविष्याच्या यशाकरता मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार.